नमस्कार मित्रांनो, असंख्य पेशंट माझ्या क्लिनिकमध्ये येतात आणि त्यांचा एक कॉमन प्रश्न असतो, त्यांची एक क्युरी असते की डॉक्टर साहेब, माझ्या पार्टनरचा योनिमार्ग खूप कोरडा असतो आणि त्याच्यामुळं तिला त्रास होतो आणि त्याच्यामुळं मला नेहमी वारंवार इन्फेक्शन होतं आणि त्याच्यामुळं इजा होते आणि कुठं ना कुठं मला नपुसंगता येते आणि त्याच्यामुळं माझं प्रॉपर इंटरकोर्स होत नाही. हे खूपच कॉमन प्रश्न आहे आणि त्याचविषयी आज मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन देण्याचा या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. खरोखर मित्रांनो, माझे माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा. मित्रांनो, योनिमार्ग कोरडा असणे ही खूपच कॉमन समस्या आहे. याचे 2-3 कारणं आहेत. म्हणजे सगळ्यात मुख्य कारण जर मला तुम्ही विचारलं ते असतं हार्मोनल. दुसरं असतं मानसिक. मानसिक म्हणजे तुमच्या समोरच्या पार्टनरची इच्छा नसताना जर तुम्ही बळजबरीनं जर सेक्च्युअल ॲक्ट करत असाल तर कुठं ना कुठं त्यांच्या योनिमार्गामध्ये किंवा नॉर्मल म्हणजे जे ओलावा यायला पाहिजे तो येत नाही. किंवा तिसरी गोष्ट असते की तुम्ही प्रॉपर फोर प्ले न करता, प्रॉपर तिला टच न करता, प्रॉपर एक्साइटमेंट न देता डायरेक्ट तुम्ही इंटरकोर्स करायचा जो प्रयत्न करता आणि बार्थोलिन ग्लँड वगैरे वगैरे सिक्रेट होत नसतील किंवा क्लायटोरिस ग्रंथीला टच न करता जर तुम्ही सेक्च्युअल ॲक्ट करत असाल तर कुठं ना कुठे योनिमार्गामध्ये कोरडापण येतो आणि त्या कोरड्यापणामुळे तुम्हाला वारंवार इन्फेक्शन होतात, तुम्हाला वारंवार इजा होते आणि कुठं ना कुठं आपलं सेक्च्युअल लाईफ डिस्टर्ब तुम्ही स्वतःच्या हातानेच करून घेता. जर खरोखर योनिमार्ग जर कोरडा असेल तर तुमच्या पार्टनरला पण तपासणं अत्यंत गरजेचं असतं. आता माझ्या क्लिनिकमध्ये व्हजायनल रिज्युनेशन म्हणजे ज्या म्हणजे स्त्रियांचा योनिमार्ग कोरडा असेल किंवा मोठा झालेला असेल, 2 डिलिव्हरीनंतर थोडा म्हणजे योनिमार्ग मोठा झालेला असेल तर त्याचा आकार लहान करण्यासाठी, तिथल्या बार्थोलिन ग्लँडला स्टिम्युलेट करण्यासाठी माझ्या क्लिनिकमध्ये मी आता एक लेझर मशीन आणलेलं आहे. त्या लेझर मशीनचा चांगला चांगला तुम्ही उपयोग करून घेऊ शकता. जर तुमच्या पार्टनरला कोरडापणा असेल, योनिमार्ग सैल असेल तर केव्हाही तुम्ही माझ्या क्लिनिकला घेऊन या. माझ्या इथं जे लेडीज डॉक्टर आहेत ते लेडीज डॉक्टर हे ट्रीटमेंट करतात, मी करत नाही. तर तुम्हाला लेडीजसाठी लेडीज डॉक्टर उपलब्ध करून दिले आहेत, तर तुम्ही केव्हा माझ्या क्लिनिकला येऊन भेट देऊ शकता. धन्यवाद मित्रांनो.